हे बघा शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो हे बघा आता हे आपलं जुन्या पद्धतीतलं फळ आहे आणि ह्या फळाचं आता बियाणं पण नष्ट झालेलं आहे आणि किंचित एखाद्या शेतकऱ्याकडे हे बियाणं असू शकतं. खाण्यासाठी एवढं गोड असतं ना हे की हेच आपल्याला सरासरी कवळं जर खाल्लं ना हे गोड असतं आणि आणि असं जर पिकलं हे ते असं त्याचा असा भाग उरला जातो आणि हे उरले गेलं म्हणजे आपल्याला खाण्याची याला आपण खाऊ शकतो याला. आणि याला जेवढे अशा हे जे भागा पडतात ना आणि याच्यामध्ये ना म्हणजे पूर्ण असा गोड अर्क असतो. गोड अर्क खाल्ला ना आपल्याला आहे ना ते थोडंसं आपल्याला चांगलं लागतं चवीला, म्हणजे जिभेला चविष्ट लागते. आणि हे जुन्या पद्धतीतलं फळ आहे, हे म्हणजे पूर्वीचं. याला त्याचं नाव काय असेल हे मला तर काही सांगता येणार नाही. हे बरेचसे शेतकऱ्याला याचं नाव माहीत असतं. आणि मित्र हो, हे जर फळाचं बियाणं कोणाला जर लागलं ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे बियाणं खाण्यासाठी योग्य आहे बरं का. हे गावरान टाईपचं बियाणं आहे. हे जे पूर्वीचे फळं होते ना हे गावरानमध्ये, हे आता व्हेरायटीचे बनलेले नाही, हे पूर्ण गावरानमध्ये. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, याचा कलर पण कसा आहे, म्हणजे पूर्ण डार्क कलर आहे, चांगला आहे. आणि म्हणजे असं पिवळट रंगाचं, खाण्यात गोड असतंय. थोडं फक्त थोडं थोडं खावं लागतं याला, जास्त खाल्लं ना हे काय करतं आपल्या जे याच्यात फसतंय ते म्हणजे आपल्या छातीमध्ये, त्यासाठी आपल्याला याला थोडं कमी करून खावं लागतं. हे बघा केवढं आणि याचं केवढं हे झालेलं आहे. आणि जर कोण्या शेतकऱ्याला याचं बियाणं जर भासलंच ना तर तुम्ही याचं बियाणं पण घेऊ शकता, बियाणं मागू शकता. कारण हे आपल्या शेतात आपण एक दोन जरी वेल लावली ना तर आपल्या घरच्या पुरतं भरपूर होतं आणि बाजारात पण मार्केटला चांगलं चालतं आहे. तुम्हाला एखाद्या मार्केटमध्ये जाऊन बघा, याची कमसे कमी हे एक एक दोन दोन किलोचे भरतात. हे आता सरासरी आपल्याला दिसत असेल ना, हे जवळपास आता हे दीड किलोचं आहे, याच्यापेक्षा पण मोठाले होते. आपण जर आज याला थोडंसं क वरती जर चढवलं बांबूवर किंवा जाळीवर, ते भरपूरसे मोठं होतं. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, हे आपण बांबूवर चढलेले आहे. हां, पूर्ण वेल बांबूवर गेलेले आणि बांबूवर गेल्यामुळं ते फळं जास्त मोठं होतं आहे, कारण त्याला हवा लागते, वारा लागतो आहे. हे बघा म्हणजे असं हे असे लोंबकळतात वरती, असे वरती लोंबकळे ना की ते आपल्याला बरेचसे खाण्यात मदत करते. आणि आपण जी ही शेती केलेली ही दुहेरी पद्धतीची शेती केलेली आहे, याच्यामध्ये आपली कंटोले शेती पण आहे. हे बघा तुम्हाला कंटोले पण दिसेल, हे हे बघा कंटोला. आणि जी ही आपण एक काकडी म्हणतो ना, ही काकडीसुद्धा आहे याच्यामध्ये. असे भरपूर ठिकाणी तुम्हाला वेली पण दिसतात, कंटोले पण दिसतात. कंटोल्याचं पण बियाणं लागलं तुम्हाला उपलब्धता होईल. कंटोले पण भरपूर रेटमध्ये विकतात, अडीचशे रुपयाचे रेट असतात. हे बघा तुम्हाला कंटोल्याचे आणि कंटोल्याचे किती आजारावर फायदा होतात हे मात्र तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला माहिती कळून जाईल.
आपण जर बरेचसे आजारावर याचे जर खाण्यात फायदे घेतले तर बरेच आपल्याला आजार कमी होऊन जातात. हे बघा आता हे पण ही काकडीची वेल आहे. आपण दोन्ही दोन्ही पद्धतीची शेती केलेली आहे. कंटोला शेती पण हे बघा आणि काकडी शेती पण, याच्यामध्ये दोन्ही पण असतात. एक तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे आता थोडेफार काही पिवळे झालेले कंटोले. आणि तुम्हाला जी जुन्या पद्धतीची फळं सांगितली होते ना, हे बघा ती फळं किती आ, म्हणजे केवढाले झाले हे फळं बघा. आणि खाण्या आता सध्या हे खाण्यासारखे झालेले आहे. हे बघा, हे म्हणजे आता असा जर आवाज आला त्याचा किती खाण्यासारखे होतं आहे. हे बघा आता वरती पण आलेले आहे. हे बघा, हे आता सध्या खायला चालतं आहे कवळं, एवढं गोड लागतं खाण्यासाठी ना. याचा वरचं सालपटसुद्धा खाल्लं ना हा कडू लागत नाही. हे एक बघा परत हे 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 लगे पिकलेलं आहे. हे बघा याचा वाण कसा झाला आहे, पूर्ण पिकलेलं आहे. हे एक पिकलेलं आहे. परत आपण इथं जाऊ, हे एक पिकलेलं आहे. जवळपास आपल्याला याच्यामध्ये ना हे बघा, हे आता हे दोन पिकलेले आहे. परत अजून एक इथं पिकलेलं आहे. हे बघा हे एक पिकलेलं, हे आता झाले तीन. हे एक परत बघा तुम्ही, हे झाले चार. आणि हे जे दिसतं ना याला बाकी अजून थोडं दोन दिवस. हा एक वरती लोंबकळलेला आहे, हा एक लोंबकळलेला आहे, हा पण दोन दोन दिवसात येतो. हा एक कच्चा आहे. हा बघा, हा पण एक वरती लोंबकळलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. हा बघा, म्हणजे अशी बरेच ठिकाणी जवळपास एकदा जर माल तोडला ना तर जवळपास एका झाडाचे दोन जर फळं तोडले ना तर जवळपास तीन ते चार किलोचे होतात. हे बघा, हा थोडा अजून थोडा कच्चा आहे, हा दोन दिवसात येईलच. हे बघा, हे वरती हे असे लागलेले आहे. हे बघा, तुम्हाला खिंडात पण दिसेल. मित्र हो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.